पिंपरी चिंचवड महापालिका स्मार्ट सिटीचा अनस्मार्ट वर्क, स्वतःच बनवलेल्या फुटपाथची केली तोडफोड, नागरिकांच्या कररूपी पैशाची महापालिकेकडून उधळपट्टी. पिंपरी चिंचवड महापालिका स्मार्ट सिटीचा अनस्मार्ट वर्क पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. स्वतःच बनवलेल्या फुटपाथची तोडफोड करून नागरिकांच्या कररूपी पैशाची उधळपट्टी महापालिकेकडून करण्यात येत आहे. स्मार्ट सिटी महापालिका नियोजन शून्य आणि अनस्मार्ट वर्क करत असल्यामुळे महापालिकेला स्वतःच बनवलेल्या फुटपाथला पुन्हा तोडण्याची वेळ ओढवली आहे. मेट्रो स्टेशन खाली इलेक्ट्रिक केबल पाईप टाकण्यासाठी महापालिका स्वतःच बनवलेल्या फुटपाथची तोडफोड करून नागरिकांच्या कररूपी पैशाची उधळपट्टी केली आहे. फक्त कंत्राटदारांची हित जपण्यासाठी महापालिकेने अर्थपूर्ण नियोजन शून्य अनस्मार्ट वर्क केलं आहे. ही एक प्रकारे नागरिकांच्या कररूपी पैशांची उधळपट्टी आहे, असा संताप पिंपरी चिंचवडकर व्यक्त करत आहेत. मात्र भविष्याचा विचार करून फुटपाथ तोडून इलेक्ट्रिक पाईपलाईन टाकणं गरजेचं आहे, अशी सारवासारव पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शहरी दळणवळण विभागाने केली आहे.
आत्ता आपल्या शहरातील काही भागासाठी पाणीपुरवठा कमी पडत असल्यामुळे पाणीपुरवठ्याची एक लाईन निगडीपासून ते दापोडीपर्यंत टाकण्याचं काम चालू आहे. ते करत असताना बाजूला असणाऱ्या इतर नेटवर्कमुळे त्याला जागा मिळाली नाही, म्हणून बी आर टीच्या अनुषंगाने आणि ही पाईपलाईन ह्याच्यावरून कोणतेही कनेक्शन्स नसून थेट एक्सप्रेससारखी ती लाईन आहे, म्हणून ती बी आर टीमधून टाकण्याचं नियोजन झालं, घटित झाले, तसे आदेश झाले, त्याप्रमाणे परवानगी देऊन ते काम चालू आहे, पूर्ववत करण्यात येणार आहे.
सर, पण पण सर, हे लोकांच्या पैशाची नासाडी नाही- नासधूस नाही आहे का, की म्हणजे पूर्वी तिथे बी आर टी करायचं पण पाणी
मला तसं म्हणता येणार नाही. पैशांची नासाडी म्हणण्याऐवजी ही लोकांना पाणी पुरवठ्याची सुविधा होत आहे ना, हे करणं पण आपलं कामच आहे. म्हणजे एक काम करत असताना दुसरं थोडंफार नुकसान होईलही, नाकारता येत नाही. तुम्ही म्हणता त्यात तथ्य आहे, परंतु पाणी पुरवठा हा अत्यावश्यकच असल्यामुळे ते करणंही गरजेचं आहे. परत हे रिइन्स्टेट करण्याचा त्याच कामामध्ये अंतर्भाव केलेला आहे, ती पूर्ववत केली जाईल. निगडी ते दापोडी असा फुटपाथ बांधण्याचं काम आपण करीत आहोत, ज्यामध्ये ऑप्टिकल फायबर केबल्स किंवा इतर युटिलिटींसाठी आपण डक्ट टाकत आहोत, थ्रू आउट पाईपलाईन टाकत आहोत. ती मेट्रोच्या तिथं नसल्यामुळे ते काम ॲक्च्युअली तसं आपणास आपण म्हटल्याप्रमाणे दुबार होतं आहे, पण त्यावेळेस जर फुटपाथ बांधला नसता, नुसती एंट्री एक्झिट जशीच तसं राडारोडासारखं प पडून राहिली असती तर ते मेट्रो प्रवाशांना अडथळ्याचं होतं, ते करणं त्यावेळेस गरजेचं होतं. परंतु आता फुटपाथ बांधत असताना एक संघपणे डक्ट संपूर्ण थ्रू आउट लेंथला असावी असं प्रयोजन आहे आणि त्याची अंमलबजावणी चालू आहे.